आषाढ आला की आपल्या प्रत्येक मराठी मनाची किंवा वारकऱ्याची विठ्ठलाच्या भेटीची आतुरता वाढत जाते आणि पंढरपूरला जाण्याची ओढ लागते अशा वेळी वारीला जाण्यासाठी मी आज या गुळाच्या दशम्या तयार केल्या आहेत याकरता दूध आणि गुळाचं प्रमाण किती घ्यायचं पीठ कसं मळायचं आणि त्यापासून या अशा इतक्या मस्त मऊ आणि खुसखुशीत अशा या दशम्या कशा बरं तयार करायच्या कारण बऱ्याचदा दशम्या तयार केल्यानंतर त्या कडक होतात चिवट होतात वातट होतात पण आजची ही दशमी अतिशय मऊ लुसलुषित आणि तोंडात टाकताच विरघळणारी तयार होते बऱ्याचदा काय होतं तर दशमी रेशम्या ना चिवट वातट होतात पण आजची दशमी बघा मी सहज हाताने तुकडा मोडतीये तरी सुद्धा सहज हे एका बोटाने तुकडा मोडला जातोय बर याचे काठ सुद्धा बघा अजिबात वातट झाले नाहीयेत आणि याला भरपूर असे पदर सुटलेले आहेत अशी ही मऊ लुसलुशी भरपूर पदर सुटलेली जरा सुद्धा चिवट किंवा वातट न होणारी भरपूर पदर सुटलेली आठवडाभर टिकणारी ही गुळाची दशमी सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे पाहणार आहोत नमस्कार मी प्रिया तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत सर्वप्रथम इथे आपण एक वाटी इतका बारीक चिरलेला गुळ घेणार आहोत एखादी कुठलीही घरातली वाटी घ्यायची आणि त्याच वाटीने सगळी माप घ्यायची आहेत त्याच वाटीने एक वाटी हे साध रूम टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे दूध मी आधी गरम करून मग ते पुन्हा थंड केलेलं दूध वापरलेलं आहे आता गूळ यामध्ये ना दुधामध्ये आपल्याला चांगला असा विरघळून घ्यायचा आहे शक्य असेल तर गूळ किसून घ्या किंवा मग असा जरी बारीक चिरून घेतला तरीही चालेल आता हा गूळ विरघळण्यासाठी थोडा वेळ विर बाजूला ठेवूया तोवर इथे आपण पीठ किती घ्यायचं आणि त्याचं प्रमाण काय घ्यायचं हे पाहतोय आता इथे मी ज्या वाटीने गुळ आणि दूध मोजलं त्याच वाटीने अडीच वाट्या इतकं आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचंय आणि गव्हाचं पीठ हलकं असं दाबून वाटीमध्ये भरून घ्यायचं म्हणजे प्रमाण आपलं चुकणार नाही आता यामध्ये पाव चमचा वेलची पावडर घाला किंवा मग सुंठ पावडर घालायची असेल तरीही चालेल आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आता आपण साधारण अडीच वाट्या इतकं गव्हाचे कणिक घेतलेली आहे त्यासाठी अडीच चमचे किंवा तीन चमचे साजूक तुपाचं आपल्याला यामध्ये मोहन घालायचे साजूक तूप घालतो तेव्हा दशम्यांना चवही छान येते आणि बरोबरीने ना दशम्या अतिशय खुसखुशीत अशा तयार होतात जरा सुद्धा चिवट किंवा वातट होत नाही आता हे मोहन या पिठाला सगळीकडे असं चांगलं चोळून घ्यायचं की जेणेकरून अतिशय खुसखुशीत आपल्या दशम्या तयार होतील साधारण असा मुटका वळला पाहिजे किंवा थोडस जास्त तूप घातलं तरीही चालेल आता हे गुळ सुद्धा ना व्यवस्थित मी आधी मध्ये ढवळून घेतलं होतं गुळ सुद्धा चांगलं असं या दुधामध्ये विरघळलं आहे जर आपण हे मिश्रण गरम केलं असतं तर दूध फाटलं असतं म्हणून ना असंच थंड दुधामध्ये हा गुळ विरघळून घ्यायचा आहे बऱ्याचदा दुधामध्ये काही कचरा असतो किंवा उसाची चिपाडं असतात याकरता गुळ कायम असा विरघळून घेतला की तो गाळून घ्यायचा आणि हा गाळून घेतलेला गुळ आपण या पिठामध्ये घातलेला आहे आता थोडं थोडं हे असं आपल्याला मळून घ्यायचं आहे जस जसं जर समजा मिश्रण तुमचं सैल झालं तर थोडस तुम्ही यामध्ये कोरडं पीठ घातलं तरीही चालेल किंवा मग जर अगदीच तुमचं मिश्रण घट्ट झालं तर थोडस दुधाचा हात घेऊन हे मिश्रण मळून घेतलं तरीही चालेल पण आपण जसं नेहमी चपातीची कणिक मळतो की नाही अगदी आपल्याला तसंच मळून घ्यायचंय फार घट्ट मळायचं नाहीये किंवा फार सैल सुद्धा मळायचं नाहीये नेहमीची आपली जशी चपात्यांची कणिक आहे तसंच हे चांगलं मी असं मळून घेतलेलं आहे बघा मस्त असा आपला हा गोळा तयार झालेला आहे आता यावर थोडस तूप घालायचं अगदी थोडंसं तूप घातलेलं आहे कारण आपण सुरुवातीला साधारण अडीच ते तीन चमचे तूप वापरलं होतं त्यामुळे आणखीन आता मी एक चमचा वापरलं एकंदर चार चमचे तूप आपलं इथे वापरून झालेलं आहे आता हे झाकण ठेवून एक दहा मिनिटं बाजूला ठेवूया दहा मिनिटानंतर लगेच दशम्या तयार करायला घेतल्यात तरीही चालेल वेळ असेल तर जास्त वेळ झाकून ठेवलं तरीही चालेल पण मिश्रण ना थोडस घट्टसर होण्याची शक्यता असते कारण यामध्ये आपण तूप वापरलं आणि गुळ वापरलं असल्यामुळे हे ना थोडंसं पीठ घट्ट होऊ शकत म्हणून जास्त वेळ ठेवायचं नाही त्यानंतर या पिठाचे असे ना तुम्हाला कितपत लहान मोठ्या दशम्या बनवायच्या आहेत त्या अंदाजाने हे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे काय होतं ना जेव्हा आपण कधी प्रवासाला कुठे जातो त्यावेळेस आपल्या जवळ आपलं घरचं काहीतरी खाणं असावं आणि अशा वेळी काय न्यावं हा मोठा प्रश्न पडलेला असतो त्याकरता या दशम्या हो खूप उपयोगाच्या आहेत किंवा जर तुम्हाला कधी मुलांना डब्यामध्ये द्यायच्या असतील तर तुम्ही अशा या दशम्या बनवून देऊ शकता जर तुम्ही कधी कुठे बाहेरगावी जाणार असाल तरी सुद्धा दोन दिवस घरामध्ये घरातल्याना खाण्यासाठी या अशा दशम्या जरी बनवून ठेवल्या ना तर मुलांना येता जाता जरी किंवा संध्याकाळच्या वेळी सुद्धा या दशम्या अशा खाता येतील आता आपण जशी नेहमी घडीची चपाती करतो की नाही अगदी तसंच ही दशमी सुद्धा आपल्याला लाटून घ्यायची आहे मी ह्यामध्ये तूप लावलेलं आहे साजूक तुपाचा वापर केलेला आहे तुम्हाला जर तेल वापरायचं वापर तर वापरू शकता पण दशम्यांमध्ये ना तुपाचा वापर केला तर त्या छान लागतात आणि अगदी मऊ लुसलुशीत होतात आता अलटपलट करून आपल्याला चांगलं असं कमीत कमी पिठाचा वापर करून ही दशमी अशी लाटून घ्यायची आहे फार पातळ नाही किंवा फार जाड नाही अशी साधारण दशमी लाटून घ्यायची आणि उलट पलट दोन्ही बाजूने अशी दशमी लाटून घ्यायची हलक्या हाताने लाटायची म्हणजे ना याला छान असे पदर सुटतात बघा जशी जमेल तशी तुम्ही लाटू शकता फक्त फार पातळ करायचे नाही नाहीतर चिवट पातट होऊ शकते मी अशी दशमी ही साधारण लाटून घेतलेली आहे बघा मस्त अशी गोल गरगरीत दशमी तयार झालेली आहे आणि इतकी मी अगदी आपली घडीची पोळी असते की नाही तेवढीच जाडसर ठेवलेली आहे आता इथे तवा सुद्धा गरम झालेला आहे या गरम तव्यावर मध्यम माज करायची आणि मग दशम्या शेकून घ्यायच्या आहे है। कडेने हे असं तूप सोडून घ्यायचं आणि थोडेसे बघा हे असे बुडबुडे आल्यासारखे झाले की मग आपल्याला ना ही दशमी उलटून घ्यायची आहे यामध्ये गुळ असल्यामुळे दशम्याना पटकन रंग बदलतो किंवा अशा लालसर होऊ शकतात त्यामुळे गॅस मोठा न करता मध्यम आचेवर शेकून घ्यायच्या जेव्हा आपण या दशम्या चांगल्या अशा मध्यम आचेवर शेकवतो की नाही तेव्हा त्या जास्त दिवस टिकतात खूप मोठ्या आचेवर जर शेकवल्या तर मात्र ते जास्त दिवस टिकणार नाहीत अशा छान खुसखुशीत होण्यासाठी मध्यम आचेवर शेकून घ्यायच्या म्हणजे त्या करपत पण नाही आणि व्यवस्थित शिजल्या जातात शेकल्या जातात कच्च्या राहायला नको म्हणून हे असे उलतण्याने कडा दाबून घेतल्या बघा काय मस्त टम्म अशी ही आपली दशमी फुगलेली आहे कारण आपण घडीची पोळी करतो तशी ही दशमी तयार केलेली आहे चांगली खरपूस अशी शेकून घेतली आणखीन एक दशमी मी इथे लाटून घेतली होती ती सुद्धा तुम्हाला शेकून दाखवते दशमी शेकवण्यासाठी ना थोडासा जास्तीचा तुपाचा वापर करावा लागतो म्हणजे त्या बरेच दिवस टिकतात आणि छान मऊ लुसलुशीत राहतात जर तुम्हाला तूप शक्य नसेल तर तेलाचा वापर केला तरीही चालेल पण मी इथे तुपाचा वापर केलेला आहे आणि तूप दूध आणि गुळ असं वापरून जी आपण दशमी तयार करतो ती साधारण आठवडाभर तर अगदी आरामात टिकते आणि मस्त अशी खुसखुशीत राहते बर याच्या सुद्धा चिवट वातट होत नाही थंड दूध वापरलं असल्यामुळे आपल्या दशम्या सुद्धा अगदी मस्त अशा मऊ लुसलुस राहतात कधी कधी काय होतं जे आपण उकड घेऊन सुद्धा काही जण दशमी तयार करतात पण तशी दशमी आठ दिवस टिकत नाही तर ती एक दोन दिवसातच आपल्याला संपवावी लागते ही बरेच दिवस टिकते आणि संध्याकाळच्या वेळी जर असं काहीतरी खायला हवं असेल तर अशा या दशम्या जरी तयार करून ठेवल्यात ना तरी सुद्धा कधी संध्याकाळच्या चहा चा सोबत किंवा कधी असं भूक लागली असं वाटलं तर चटणी आणि दशमी घेऊन खाता येते तर अशा या दशम्या तुम्ही सुद्धा या आषाढ महिन्यामध्ये करा कारण पूर्वीच्या का काळी काय व्हायचं आषाढ महिन्यामध्ये ना या अशा दशम्या तयार केल्या जायच्या पण हल्ली काय झाले ना तर हे पारंपरिक पदार्थ आपले विस्मरणात चाललेले आहेत पण आषाढवाडीच्या निमित्ताने मला माझ्या आजीची आठवण आली कारण ती सुद्धा अशी वारीला जाताना या पद्धतीच्या दशम्या तयार करून घ्यायची पूर्वी काय असायचं वारीमध्ये जेव्हा जायचे त्यावेळेस कधी असे रस्त्यामध्ये हॉटेल्स वगैरेची सोय नसायची अशा वेळी या घरच्या अशा मौल उशित राहणाऱ्या दशम्या बरेच जण असे बनवून घ्यायचे त्यामुळे आषाढ वारी आणि ही गुळाची दशमी यांचं एक समीकरणच आहे तुम्ही सुद्धा या पद्धतीने जर का कधी ही दशमी तयार केली तर तुमचा अनुभव हो माझ्यासोबत शेअर करा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही सुद्धा या आषाढ महिन्यात किंवा कधीही या अशा नक्की दशम्या तयार करून पहा खर तर लहान मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी सुद्धा या दशम्या खूप आरोग्यदायी आहे तुम्ही कधी दशमी खाल्ली आहे का खाल्ली असेल तर कमेंट करून नक्की सांगा पुन्हा लवकरच भेटूयात धन्यवाद